Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राज्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विकास कामांसाठी सत्तेमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला. परिणामी अर्थसंकल्पामध्ये लाडक्या बहिणींवरती नव्हे तर लाडक्या भावांना देखील शासनाचं प्रेम मिळणार आहे. राहुरीमध्ये राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांच्या पुढाकारानं संपन्न होत असणाऱ्या भव्य रोजगार मेळावा राज्यामध्ये आदर्शवत ठरणार आहे, असं प्रतिपादन राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष सूरज चव्हाण यांनी म्हटलं आहे. राहुरी येथील टाकळी मिया रस्ता परिसरामध्ये रघुनंदन लॉन्स इथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत युवकचे अध्यक्ष नंदकुमार गागरे यांच्या संकल्पनेमधून आयोजित भव्य रोजगार मेळाव्याच्या प्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी पक्षाचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब नाहटाळे होते. या प्रसंगी चव्हाण म्हणालेत की राज्यामध्ये सर्वच पक्षांनी आपली भूमिका बदलली आहे. भाजप, सेना, राष्ट्रवादीसह काँग्रेस पक्ष एकमेकांच्या विरोधामध्ये लढले असताना देखील एकमेकांच्या गळ्यात गळे घालत सत्ता उपभोगली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटानं देखील आपल्या भूमिकेमध्ये बदल न करता केवळ सत्तेच्या माध्यमामधनं विकास कामांना बळ मिळावं म्हणून सत्तेमध्ये सहभाग घेतला. परिणामी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या संकल्पनेमधूनच राज्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंमलात येत आहे. विरोधकांनी त्यास मोठा विरोध करत राज्य शासन केवळ बहिणींचाच विचार करत आहे आणि भावांचा विचार कधी करणार असा प्रश्न उपस्थित करत असतानाच शासनानं लाडका भाऊ योजना आणली आहे. बहिणीसह भावाला देखील शासनाकडनं निधी दिला जाणार आहे. प्रत्येक महिन्याला तो निधी बहीण आणि भावाच्या खात्यात जमा होईल. त्यामुळे विरोधकांच्या वायफळ टीकेकडे दुर्लक्ष करा. राज्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे हात बळकट करण्यासाठी सर्वांनी साथ देणं गरजेचं आहे. राहुरीमध्ये आयोजित भव्य रोजगार मेळाव्यासाठी हजारो युवक युवतींचा सहभाग पाहता पदाधिकाऱ्यांची मेहनत यशस्वी ठरली आहे असं दिसतंय. राहुरीचा भव्य रोजगार मेळावा राज्यामध्ये आदर्शवत ठरणार आहे असं चव्हाण यांनी म्हटलंय. रोजगार मेळाव्यामध्ये सुमारे 2000 पदं भरण्यात आली आहेत. 57 कंपन्यांच्या प्रतिनिधींनी युवक युवतींच्या मुलाखती घेतल्यात. मुलाखतीनंतर हजारो युवक युवतींना नियुक्तीपत्र दिल्यानंतर उपस्थित तरुण तरुणींसह पालकांचे डोळे पाणावले होते.
रोजगार प्राप्त करणाऱ्यांनी आयोजक युवक राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष गागरे यांचे आभार मानले. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष नाहटा पक्षाचे प्रांतिक सदस्य अजित कदम, पणन महासंघाचे अध्यक्ष दत्ता पानसरे, उद्योजक सुनील गुट्टे, अच्युत जाधव, शहर अध्यक्ष सुनील भट्टड आदींनी आपलं मनोगत व्यक्त केलं. आभार राहुरी युवक काँग्रेसचे अध्यक्ष नंदकुमार गागरे यांनी मानले आहेत. व्यासपीठावरती बारामती इंडस्ट्रियलचे अध्यक्ष धनंजय जामदार, तसेच राष्ट्रवादी वैद्यकीय सेलचे जिल्हाध्यक्ष साईनाथ भगत, राष्ट्रवादी युवक जिल्हाध्यक्ष नंदकुमार उंडे, तालुका अध्यक्ष दिलीप जठार, निलेश शिरसाट, अक्षय गोपाळे, सरपंच अर्जुन मसे, भाऊसाहेब ढोकणे आदींसह तरुण तरुणींची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं राहुरी तालुका यांच्या वतीनं भव्य रोजगार मेळावा या ठिकाणी आयोजित केला होता. आज या रोजगार मेळाव्याच्या निमित्तानं मी इथं आलो होतो. हा रोजगार मेळाव्यामध्ये तरुणाचा उदंड प्रतिसाद या ठिकाणी पाहायला भेटलाय. आज एक स्तुत्य उपक्रम हा राहुरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं घेण्यात आलेला आहे. खरं तर एक आगळ्या वेगळ्या शुभेच्छा या राहुरीकरांच्या वतीनं त्या ठिकाणी आज दादांना दिल्या जात आहेत. कारण दादा हे नेहमी म्हणतात की सत्तेत आल्यानंतर सर्वसामान्यांचे प्रश्न सुटले पाहिजेत, महिलांचे प्रश्न सुटले पाहिजेत, तरुणांच्या हाताला काम भेटलं पाहिजे. आणि आज राहुरीमध्ये एक वेगळा उपक्रम, त्यांच्या विचारावर चालणारा उपक्रम या ठिकाणी घेतला, त्याबद्दल.
जे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त जो रोजगार मेळावा आयोजित केला आहे, त्याला असा उत्तम असा प्रतिसाद मिळतोय आणि आमच्या युवकचे प्रदेशाध्यक्ष सुरजित चव्हाण साहेब या कार्यक्रमासाठी आले, त्यांनी मार्गदर्शन केलंय. हा कार्यक्रम व्यवस्थित पार पडेल आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना नोकऱ्या मिळतील अशी मला या मेळाव्यानिमित्त आशा आहे. आणि रोजगार मेळावा हा आपल्या तालुक्यात पहिल्यांदाच होतोय आणि त्यामुळे जास्त प्रतिसाद आहे आणि जास्तीत जास्त नोकऱ्या आहेत, वॅकेन्सी आहेत, सगळ्यांना नोकऱ्या मिळतील ही आम्हाला आशा आहे.
आज भव्य रोजगार मेळावा आयोजित केलेला होता. माननीय दादांनी हा मेळावा आयोजित केला होता आणि इथं सगळे उपस्थित मान्यवर यांनी सगळ्यांनी आम्हाला जी संधी दिली रोज मिळवण्यासाठी रोजगार, असे असंख्य विद्यार्थी आहे की जे ज्यांना नोकरी नाही आहे काय नाही, तसं दादांनी त्याबद्दल त्यांचं हे केलं, त्यांनी आम्हाला सगळ्यांना संधी प्राप्त करून दिली. वेगवेगळ्या कंपन्या बोलवल्या त्यांनी, 50-55 कंपन्या आलेल्या आहेत तिथं आणि त्याच्यात आमचं सिलेक्शन झालेलं आहे. मी MSc झालेली आहे आणि मला अलाइड रिसोर्स मेथड मॅनेजमेंट या कंपनीमध्ये माझं सिलेक्शन झालेलं आहे. सो मी सगळ्यांची ऋणी आहे, त्यांनी आम्हाला जी संधी दिली त्याच्यात खरंच त्यांचं खूप मोठं आव्हान आहे, त्याच्याबद्दल धन्यवाद दादा.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.